त्याचं जे आहे ते रजिस्ट्रेशन वगैरे ते करण्यासाठी आपण ते ग्रुपवर आपण टाकलेलं आहे. त्याच्यामध्ये जे ते स्पर्धेमध्ये ज्यांना भाग घ्यायचा आहे त्यांनी ते एक मिनिट, चार मिनिट वगैरे ते दिलेलं आहे, तसं त्यांनी ते करून तिथं पाठवायचं आणि त्याच्यातून ते फर्स्ट, सेकंड, थर्ड असे नंबर काढणार आहेत. आपल्याकडे सुद्धा स्वीप ऍक्टिव्हिटी याच्यामध्ये राबवल्या जाणार आहे. चित्रकला स्पर्धा असतील, पथनाट्य असतील, त्याच्यामध्ये आपण गट शिक्षण अधिकारी जे आहेत स्वीप ऍक्टिव्हिटीचे प्रमुख त्यांना केलेले आहे. आता अठरा तारखेपर्यंत उद्यापर्यंत जे आहे त्यांनी ते चित्रकला स्पर्धा वगैरे त्याच्यामध्ये घेऊन घेतलं जाते. पुन्हा पथनाट्य वगैरे ज्याच्यामध्ये आपण वोटर पर्सेंटेज वाढवण्यासाठी ते पथनाट्य, काही रॅलीज, आपण बाईक रॅली सुद्धा आपण इथं हदगावमध्ये काढू आपण. अशा पद्धतीनं म्हणजे मतदार यादीमध्ये नाव समाविष्ट करणं हा एक पार्ट, आणि स्वीपमधून जे आहे ते आपण आपलं मतदार यादीमध्ये नाव आहे आणि आपण मतदान करायला पाहिजे याच्यासाठी स्वीप ऍक्टिव्हिटी सुद्धा तालुक्यामध्ये मतदारसंघामध्ये राबवतो.
आयोगाच्या सूचनेप्रमाणे आदर्श मतदान केंद्र करणार आहोत. यूथ जे आहेत त्यांच्यासाठी एक मतदान केंद्र असणार आहे. त्यासोबतच आपण एम सी सीचे हिमायतनगर आणि यासाठी आपली निवडणुकीची तयारी झालेली आहे आणि ते पुढे चालू राहणार. फ्लाईंग स्क्वॉड म्हणजे एफ टी टीचे जे पथक आहेत ते कार्यान्वित करण्यात आलेले आहे आणि बाकी
काय मार्गदर्शन करणार?
नाही, आपल्याला माहित आपल्याला माहीतच आहे की भारत निवडणूक आयोगाने दोन हजार चोवीस लोकसभा निवडणुकीचा कार्यक्रम कालच जाहीर केलेला आहे. हदगाव मतदारसंघ हे पंधरा हिंगोली मतदारसंघामध्ये लोकसभा मतदारसंघाअंतर्गत येतो आणि या पंधरा हिंगोली लोकसभा मतदारसंघासाठी मतदान जे आहे ते सव्वीस एप्रिल रोजी होणार आहे आणि चार जूनला जे आहे याची मतमोजणी होणार आहे. कालच आचारसंहिता लागू झाल्याच्या नंतर सर्व कार्यालय प्रमुख असतील, सर्व एस एस टी पथक असेल, एफ एस टी पथक असेल, व्ही एस टी पथक असेल, आचारसंहितेचे पथक असतील, सर्वांच्या बैठका घेऊन सर्व पथकं कार्यान्वित करण्यात आलेलं आहे. माझी सर्व राजकीय पक्ष असतील, सर्वसामान्य नागरिक असतील, अधिकारी कर्मचारी असतील, यांना सर्वांना माझी विनंती राहील की आपण आदर्श आचारसंहितेचं सर्वांनी पालन करायचं, कुठेही आचारसंहितेचा भंग आपल्याला करायचा नाही आणि ह्या येणाऱ्या निवडणुकीमध्ये प्रत्येक मतदारांनी मतदानामध्ये भाग घेऊन लोकशाही सदृढ करण्यासाठी हातभार लावायचा.
त्या अनुषंगाने आज पत्रकारांसोबत बैठक लावण्यात आली. अं, त्या बैठकीमध्ये काय मार्गदर्शन करणार आणि काय पत्रकारांना सांगण्यात आलं?
काल भारत निवडणूक आयोगानं आचारसंहिता जाहीर केलेली आहे. त्यानुसार आपल्या मतदारसंघातील निवडणुकीचा जो कार्यक्रम आहे तोही डिक्लेअर झालेला आहे. आपला पंधरा हिंगोली मतदारसंघाअंतर्गत चौऱ्याऐंशी हदगाव हा मतदारसंघ आहे आणि सेकंड फेजमध्ये याचं अ, मतदान होणार आहे. काल जाहीर केलेल्या कार्यक्रमानुसार जे नोटीस पब्लिकेशन होणार आहे ते अठ्ठावीस मार्चला होणार आहे. स्क्रुटनी ऑफ नॉमिनेशन पाच एप्रिलला आहे. विड्रॉल ऑफ कॅन्डिडेचर आठ एप्रिलला आहे. वोटिंग फॉर the election म्हणजे पोल डे सव्वीस एप्रिल आहे आणि या सर्वांची पूर्ण देशामधील काउंटिंग चार जूनला एकत्रित होणार आहे, म्हणजे एकाच दिवशी होणार आहे. निवडणुकीच्या अनुषंगाने जे काय आवश्यक कारवाई करायची आहे त्या अनुषंगाने आपण वेगवेगळे पथक गठीत केलेले आहेत. यामध्ये आपण एफ एस टीचे पथक आहेत, एस एस टीचे आहेत, व्ही एस टी आहे, व्ही व्ही टी आहे, असे वेगवेगळे स्क्वॅड राऊंड the clock म्हणजे चोवीस तासासाठी ॲक्टिवेट केलेले आहेत. त्यासोबतच आपल्या आचारसंहितेचे जे पथक आहेत, ग्रामीण आणि शहर मतदारसंघामध्ये, विधानसभा मतदारसंघामध्ये जे दोन तालुके येतात त्या दोन्ही ठिकाणी ग्रामीण आणि शहरी भागामध्ये कालपासूनच आपण ॲक्टिवेट केलेले आहे.